म्हणजे जे पैसे आपण हॉटेलवरती घालवतो ना ते बंद करायचे, ते सेव्ह करायचे आणि ते अशा पद्धतीनं चांगल्या आयटम्समध्ये इन्व्हेस्ट करायचे.
तुम्ही काहीही विचार करत असा, पण तुम्ही दिवसेंदिवस उत्तमोत्तम होत आहात. कोणतीच व्यक्ती मागे जाऊ शकत नाही. तुम्ही एकतर पुढे जाऊ शकता किंवा उच्चतेकडे. परिस्थिती सुधारत नाहीये असा विचार मनात आला तर स्वतःला लगेच सांगा, मी जसा काल होतो त्यापेक्षा आज खूप पुढे आहे.
श्री श्री रविशंकर स्कूल आहे आणि ना या स्कूलच्या बरोबर समोर ही दुधाची डेअरी आहे. हे बघा, इथून आम्ही दूध घेतो. मला विचारलं जातं ना बऱ्याच वेळा. हे बघा गर्दी आहे आत्ता पण तिथे. हे जे तुटलंय ना, हं?
हम्म.
हे आपण याला घेऊन जाऊ शकतो का घरात आपल्या व- ह्याला ठेवायला?
जाताना घेऊन
दोन कट करून.
अगदी लास्ट संडेप्रमाणे याही संडेला मॉर्निंग वॉकसाठी आम्ही पी I C C ग्राउंडवरती आलेलो आहे.
फोनचं म्हणणं आहे महाराजांचं मटेरियल आलंय ते शरीराचं, अंगरखाचं दिसतंय ते डिझाईन. तर मला पाहायचंय म्हणे हात लावून की एक्झॅक्टली मटेरियल काय आहे. इंजिनियर साहेब, सिव्हिल इंजिनियर, जिकडे तिकडे कामच दिसतंय. काय आहे मटेरियल? लोखंडाचं आहे. लोखंडाचं आहे, जवळून दाखवते. हे बघा, आणि हे काम चालू आहे इथे. दिसते का तुम्हाला? हे बघा, सिंहाचा जबडा, महाराजांचा पाय. तसं हे इथं अजून सामान आलंय. चलो पाहिलात, जायचं. चला सूर्याचं दर्शन घ्या. गुड मॉर्निंग सूर्यदेवता. वाव.
बरेच जण संडेला लेट उठतात. हे बघा, दिवस कसा घालवायचा किंवा वीकेंड कसा घालवायचा हे आपल्याच हाती आहे. आणि शनिवारी रात्री जर का उशिरापर्यंत जागत राहिलो तर मग रविवारी सकाळी म्हणजेच अर्ली मॉर्निंग जाग कशी काय येणार ना.
एवढं मोठं हे P I C C ground आहे. हां, चालायला भरपूर जागा आहे. ती सोडून आता भलत्याच रस्त्याने आम्ही <laughs> कुठेतरी घुसायचा प्रयत्न करतोय, कारण आतमध्ये आम्हाला खूप सारी फुलांची झाडं दिसली, रोपं दिसली, म्हणून म्हटलं चला आपण ना थोडासा आता नवीन एरिया डिस्कवर करू, म्हणून इथे आलोय. बघा आहे की नाही सुंदर, खूप छान आहे. आणि इथून सारी मोशी दिसत होती, आमचा प्रोजेक्ट दिसत होता, खूप भारी वाटत होतं. तर या रस्त्यावर पहिल्यांदाच आलो आहे. लास्ट टाईम आम्ही पाहिलं होतं, पण आम्हाला इथे कुठे यायला रस्ताच दिसत नव्हता. राहुलने आज अशा पद्धतीने रस्ता शोधून काढलाय. मी चढताना थोडीशी अडकल्यासारखी झाले होते, पण जमलं.
<laughs> ऐ पोवे, चल चल, चालायला शिकवते तुला इकडे. आम्ही लहान असताना कसं करायचो. थांब. हं. एकसारखेच पडले पाहिजे तर. चल.
चुकलं काय?
चुकलं ना, राहू दे, चल, तुला नाही जमणार. चलो चलो, घर जाने का टाइम हो गया.
म्हटलं आंघोळीला जाण्यापूर्वी थोडीशी पूर्वतयारी करावी स्वयंपाकाची, कारण आज छोले भटुरे बनवायचे होते आणि पावणे दहाला प्रितीश घर सोडतो, तर त्या अगोदर मला सारं रेडी करायचं होतं. तर हे बघा, एकीकडे ज्यूसची तयारी चालू आहे, एकीकडे मोरिंगा पावडर बनवून ठेवली आहे आणि रात्री भिजायला घातलेले हे छोले, त्यामध्ये दालचिनी टाकून ठेवली आहे आणि चहाची पत्ती उकळवायला घेतली आहे. ही उकळवून यामध्ये ॲड करते मी अशी चहापत्ती किंवा ड्राय जो जो काही खडा मसाला असतो तो ठेवण्यासाठी एक छोटी डब्बी पण मिळते, पण ती माझ्याकडे नाही आहे, म्हणून अशा पद्धतीनं उकळवायची चहाची पावडर आणि गाळून त्या छोलेमध्ये ॲड करायची. मस्त फ्लेवर होतो येतो. तर कुकर लावला. आहोंचं बघा काय चालू आहे इकडे. मी बोलत होते हां आहोंना की आयुर्वेदाप्रमाणे फ्रूट्स आणि दूध एकसाथ नसतं घ्यायचं, पण ऐकणार आहेत कुठेही. ते आता वेगवेगळ्या ज्यूसच्या रेसिपीज शिकतायत ना, तर त्यांना ट्राय करायचंच होतं. चला भटुऱ्यांसाठी पीठ भिजवूया. मैदा घेतला आहे मी, त्यामध्ये थोडासा रवा टाकला, थोडीशी पिठी साखर टाकली, थोडंसं मीठ टाकलं आणि तूप टाकते आणि हे थंडच टाकते, गरम वगैरे मोहन वगैरे बनवून नाही टाकते. पाणी मात्र मी कोमट करून त्या पाण्यामध्ये ही हे पीठ मिळणार आहे. आणि हो, थोडासा ना खायचा सोडाही टाकणार आहे, त्याच्यावरती पुन्हा थोडंसं गरम पाणी टाकायचं. अशा पद्धतीनं हे मळून घ्यायचं. ॲक्च्युली दहीही ॲड करायचं असतं यामध्ये, म्हणजे अजूनच छान सॉफ्ट भटुरे होतात. पण मी दही विसरली आहे, होतं घरी पण मी विसरली आहे. पण तरीसुद्धा भटुरे एवढ्या मटेरियलनीसुद्धा छान बनतं बरं का. अगदी व्यवस्थित भिजायला मी ठेवून दिलं. छोले बनवण्यासाठी मी टोमॅटो, अद्रक आणि हिरवी मिरची याची पेस्ट बनवून घेतली. हां, लसूणही ॲड केला होता त्यामध्ये मी.
आता ना पुन्हा तेल घेतले कढाईमध्ये, त्यामध्ये जिरे, कांदा आणि पुन्हा उभं चिरलेलं बारीक असं अद्रक आणि कढीपत्ता. कढीपत्ता काही जण घालतात, काही जण नाही घालत, पण मी मात्र सगळ्या पदार्थांमध्ये कढीपत्ता घालत असते. आणि जी काही ही टोमॅटोची मी पेस्ट करून ठेवली होती ती यामध्ये ॲड केली. आता हा जेव्हापासून खरंच ब्लेंडर आला ना, काम खूप इझी झालं आहे. अगदी थोडं जरी असेल ना तरी छान यामध्ये ब्लेंड होतं. आणि आता यामध्ये हळद, लाल तिखट, घरचा कांदा लसूण मसाला आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे छोलेचा मसाला मी यामध्ये ॲड करणार आहे. धणे जिरे पावडरही ॲड करायची असते, पण ती आता बनवलेली संपली आहे आणि त्याऐवजी मग मी इथे गरम मसाला ॲड करणार आहे. अगदी छान तेल सुटेपर्यंत हे भाजून घ्यायचं. इथेच थोडासा वेळ जातो. छान तेल सुटलं ना की भाजी अगदी यम्मी बनते, हो की नाही. चला, छोले मी यामध्ये ॲड करून घेतले. आता फक्त आमचूर पावडर आणि कसुरी मेथी ॲड करायची. छोले शिजवतानाही मी थोडंसं मीठ ॲड केलं होतं आणि कांदा भाजतानाही त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलं होतं. आता फक्त अगदी चवीपुरतं थोडंसं मीठ मी ॲड केलं. आणि ही बघा, ही आहे आमचूर पावडर आणि कसुरी मेथी मी भाजून बारीक करून ठेवलेलीच आहे ऑलरेडी, ती मी इथे ॲड केली. अगदी पटकन ना हाताशी घ्यायला बरं पडतं मग स्वयंपाक करताना. प्रत्येक वेळेला ती गरम करा आणि चुरा किंवा बारीक करा, त्यापेक्षा मी एकदमच ती गरम करून मिक्सरला बारीक करून ठेवलेली आहे. खूप सारी कोथिंबीर टाकून गार्निश केले. आणि चला, प्रीतीशची प्लेट तयार करते मी.
दुपारचे बारा वाजतायत आता. सकाळी गरम गरम प्रितिशला छोले आणि भटुरे बनवून दिलं, त्यानंतर गॅस बंद केलाय आणि मी माझ्या कामात आहो. ट्रिपचा स्टडी करतायत की कुठे काय काय आहे अजून, बरंच काही प्लॅनिंग सुरू आहे. बाय the way, याचं बुकिंग आम्ही जनवरीच्या एंडलाच केलेलं होतं, पण जायचं जुलैमध्ये आहे, म्हणजेच नेक्स्ट मंथमध्ये आहे. अजून वेळ आहे थोडासा, पण मी आत्ता सांगते कारण मी कपड्यांची शॉपिंग सुरू केली सुरू केली आणि मला राहवलं नाही, कारण इतके छान क्वालिटीचे रिसीव्ह झाले. म्हटलं तुम्हाला दाखवावे, ज्यांना घ्यायचे असेल त्यांना खरंच उपयोग होईल म्हणून. बरं, मला काय दाखवायचं होतं तर मी मला एक कॉमेंट होती आत्ता की ज्या जो मी कलर ऑर्डर केला इंडस व्हॅलीचा, तो तो किती वेळा वापरते टचअपसाठी वगैरे. तर मी ओनली टचअपच केलं आहे समोरचं समोरचं असं. तर त्या पॅकेटमध्ये ना चार पाऊच असतात, तर बरोबर मी प्रत्येक वेळेला एक पाऊच आणि एक टोपण ॲलोवेरा जेल असं सगळं मिक्स करून मी हार्डली म्हणजे जेवढे पॅकेट्स आहेत ना तेवढे तेवढ्या वेळा तो कलर लावते. आणि कलर लावण्याचं प्रमाण माझं दीड महिने ते पावणे दोन महिन्याला एकदा लावते. तुम्ही गेस करू शकता की हा पाच ते सहा महिने तरी आरामात मला ते एक पॅकेट जातं. साडेपाचशे सहाशे रुपयाचं काहीतरी ते पॅकेट आहे. तर असं आहे. आणि आता पुन्हा मी गरम गरम भटुरे बनवणार, आहोंना खायला देणार आणि मग आहो भटुरे बनवणार आणि मग मी खाणार. <laughs> आहो हसताय तिकडून.
प्रितिशला जेव्हा मी पहिला भटुरा बनवून दिला ना, तर तो ना अगदी असा फुललाच नव्हता. म्हणतात ना अगदी असा बलूनसारखा फुगायला हवा. आणि आत्ता पण बघा अगदी पूर्ण असं काही फुगलाच नाही. नंतर यानंतरचे जे काही मी तळले ना तर ते छान फुगले, पीठ छान भिजलेलंही होतं तोपर्यंत. तर चला बघूया आता आहोंना आवडते का.
खुश?
खुश. बस निंबू. एक नंबर.
सिरियसली छान झाले.
खूप छान झालं.
तळलं जातं का अजून तळू?
हं, बस.
नॉनव्हेजपेक्षाही भारी बेत झालाय. आणि हे इतकं सॉफ्ट झालेत ना, स्वतःचंच कौतुक करते असं नाहीये, मी खूप दिवसांनी बनवलेत, खूप यम्मी झाले, खूप. अगदी
तीन खाल्ले मी.
आपण येळपुरामध्ये खातो ना त्याहून टेस्टी.
ठीक आहे.
इतकं हे छान झालंय ना. छोले मला असं वाटतंय अजून बेटर व्हायला हवे होते, इथे स्कोप आहे इम्प्रुव्हमेंटला, पण भटुरे एकदम टेस्टी आहे.
नाही नाही, चांगलं.
संडे दुपारचा आराम. हार्डली एक पंधरा वीस मिनटं डोळा लागला असेल. आहोंनी उठून लगेच काम चालू केले. कसं असतं, एक काम करायला लागलं की दुसऱ्याला ऑटोमॅटिक उठावं लागतं, कारण <laughs> त्याला त्याला मदतीची गरज असू शकते. दोन वाजून वीस मिनिटं होत आहेत आणि खरं तर खूप सारे काम पेंडिंग आहे, उठणं गरजेचंच आहे. झोप तर लागलेलीच नव्हती. बरं, झाडांना खत घालायचं आहे, पाणी घालायचं आहे, झाडं पाणी मागायला लागलेत. आणि जे काही जी काही आमची ड्राय बाल्कनी आहे त्या ड्राय बाल्कनीमध्ये ना जी पाईप जा गेली आहे तर ते आहोच क्लीन करतात नेहमी. हे बघा, त्यांचं क्लिनिंगचं काम सुरू आहे. ओठा अजून ॲज it is मी तसंच टाकून ठेवलं आहे, कारण छोले आणि भटुरे खाल्ल्यानंतर झोपल्याशिवाय ऑप्शन नव्हता. थोडासा तरी आराम करणं, पेंगणं गरजेचं होतं. ते झालं आता पेंगून. केस सुकलेत. मी कधीच ड्रायरने केस सुकवत नाही. कलर जर का टिकवायचा असेल केसांना तर ड्रायर वगैरे यूज नाही करायचा. हां, तुम्ही स्ट्रेटनिंग करू शकता. स्ट्रेटनिंग काय आपण रोज नाही करत ना, तर करू शकतो. चला आता हे आवरून घेतो आम्ही. जे काही इथली क्लिनिंग प्रोसेस करायची आहे ती. खरं तर माझं किचनसुद्धा क्लिनिंगला आलं आहे, माझा फ्रीज क्लिनिंगला आला आहे, पण सगळं तसंच पडलं आहे. येणाऱ्या आठवड्यामध्ये मी क्लिनिंगचे व्हिडिओ बनवणार, कारण मी क्लिनिंग करणार आहे एनी how, कारण खूप खराब झालं आहे माझं किचन आता. जरी व्हिडिओमध्ये दिसत नसलं तरीसुद्धा ते खूपच क्लिनिंगला आलेलं आहे. एका ड्रायफ्रूटच्या शॉपमध्ये आम्ही निघालो आहे. दाखवते मी तुम्हाला की आम्ही कुठून ड्रायफ्रूट्स घेतो. कधी कधी डीमार्टमधून पण मी घेते. आणि इथे हा जो स्पाईन रोड आहे, जे काही नवीन सी ओ पी कॉलेज होतं आहे, आणि कुठे आपण गुंजकर हॉस्पिटलच्या तिकडे आम्ही जिकडे लाकडी घाण्याचं तेल घ्यायला जातो ना त्याच रोडला आहे. तर तिथे
त्याच्या अलीकडे आहे, घरकुल चौकात.
ओके, रात्रीचे साडेसात होत आहेत, स्वयंपाक करायच्या वेळेला बाहेर पडलोय.
कोणता आहे हा? हे बघा, ही जी बिल्डिंग आहे ना, इथं एक खूप चांगलं ड्रायफ्रूट हाऊस आहे. हा थोडंसं कॉस्टली आहे, पण क्वालिटी अगदी एक नंबर असते यांच्या ड्रायफ्रुट्सची. अय टेम्पो शॉप दाखव.
या शॉपमध्ये खूप साऱ्या व्हरायटीचे ड्रायफ्रूट्स अवेलेबल आहेत. हां, रेटमध्ये तुम्हाला खूपच डिफरन्स जाणवेल जर का नेहमी डीमार्टमध्ये ड्रायफ्रूट्स घेत असाल आणि अचानक या शॉपमध्ये आलात तर तुम्हाला जाणवेल की रेटमध्ये खरंच खूपच डिफरन्स आहे. आणि थायरॉईडसाठी सगळ्यात बेस्ट असणारं हे ब्राझील नट्स नक्की घ्या ज्यांना कोणाला थायरॉईड आहे. मी घेते नेहमी, रोज एक किंवा दोनच खायचे असतात जास्तीत जास्त. हां, महाग आहे, चौतीसशे रुपयाला किलो असा रेट आहे याचा, पण एक महिन्यासाठी पाव के जी अगदी पुरेसा आहे.
काय क्वालिटी आहे माहिती आहे इथल्या ड्रायफ्रूट्सची. हा रेट जरा जास्त वाटतील तुम्हाला, बट क्वालिटी एक नंबर आहे अगदीच. आणि सगळ्या प्रकारची व्हरायटी आहे इथे. अ, कुठला चौक आहे हो हा?
घरकुल चौक.
हां, तर घरकुल चौकामध्ये हे शॉप आहे जे अतिशय अतिशय बेस्ट आहे. काय आहो, हॉटेलिंगवरती वगैरे पैसे घालवण्यापेक्षा मला असं वाटतं ड्रायफ्रुट्सवरती, फळांवरती, भाज्यांवरती पैसे घा घालवलेले बेटर आहे. म्हणजे जे पैसे आपण हॉटेलवरती घालवतो ना ते बंद करायचे, ते सेव्ह करायचे आणि ते अशा पद्धतीनं चांगल्या आयटम्समध्ये इन्व्हेस्ट करायचे. अंजीर, वेलची, हे माझ्या इथून जैसलमेर आणले, काजू, बदाम आणि आवळा कँडी.
जर का तुम्हाला प्रत्येक वीकेंडला बाहेर जेवायला जायची सवय असेल ना, तर आरामात महिन्याला चार ते पाच हजार रुपये हे हॉटेलिंगवरती खर्च होतात. तर तेवढ्याच अमाऊंटचे ड्रायफ्रूट्स येतात राव. आज आम्ही आता हे घेतले ना, हे महिन्याभराचे ड्रायफ्रूट्स साडेतीन हजार रुपयांचे होते. आता हे इथं मी अमाऊंटही सांगते ही त्याचसाठी की कम्पॅरिझन व्हावं. हॉटेलमध्ये एकदा गेलो ना की दोन हजार तरी बिल येतं, सतराशे अठराशे या रेंजमध्ये तरी बिल येतंच येतं. तर दोन वेळा महिन्याचं हॉटेलिंग बंद केलं तर ड्रायफ्रूट्स येतात त्यामध्ये, हो की नाही?
किती तो इंटरेस्ट, किती आमरस खाण्यामध्ये. हं? आमरसच आहे ना नक्की? हं?
हा हा हा
वाव,
हात नाही लावायचा आंब्याला.
काय करणार आहे तुम्ही याचं?
लय मी ठरवले.
हं.
अगं ते मी नवीन इलायची आणली, ती पहिली थोडीशी शुगर टाकणार त्यात
हं. हं.
आणि
हं.
नको नको, अरे यार काय यार.
ठरवल्याप्रमाणे सगळी कामं तर काही झाली नाहीत आजच्या रविवारी, पण ठीक आहे, तरीसुद्धा खूप छान असा रविवार गेलेला आहे. आहोंचं काय हे असं सतत सुरू असतं, त्यांना आमरस खायचं असतं आणि मला आंबे खायचे असतात. आपण काही सोडायचे नाहीत आंबे खायचे, खायचेच. हं? चला मग याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईबही नक्की करा. बाय.